अयो <laughs> बाबू आज एकटाच बसला वाटत आश्रयाची मजा घेतलीच पाहिजे मी कोण आहे मम्मी तू इकडं आली हे गप बाबू ओळखी बरोबर रेश्मा दीदी हम्म रेश्मा दीदी नाही अजून भूत हे गप भूत असत माझे डोळे का दाबलेत पण ओळखायला ओळख बघू आता मागून कस काय ओळखणार अरे गेस कर की ते कसं करतात तू आहे नाही बाबू गप तुला अजिबात समजा इकडे बघ मी आहे तुम्ही डोळे का दाबले माझे डोले का दाबले तुझे तुला ओळखायला डोले दाबले हाय की नाही हे काय होते तुला तुम्ही इकडं काय करताय इकड मी आले शेतात काम करायला आणि तू इथं काय करतोय अभ्यास करतोय अरे रे रे आमच्या घरी की नाही मांजरीला पिल्ल झाली म्याव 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 करतात म्हणून मी इकडं आलो अभ्यासाला अच्छा डिस्टर्ब होत तिथं अरे बाप रे कशाचा अभ्यास चाललाय बाई निबंध वाचतोय काय तू निबंध पाठ करतोय बर जरा खेळायला चल की तिकड चल ना चल की उद्या वाचू की नको बर माझ्याकडे अरे देखी आपली शारीरिक परिस्थिती पर आणि वयोमर्यादा पाहता तुम्ही फारच जवळ आला असं नाही वाटत तुम्हाला काय काय बाबू लईच उच्चस्तरीय बोलतो रे तू थोडं तिकडं सरकून बसा की आणि मला अभ्यास करू दे बर नाही मी तुला खेळायला घेऊन जाणार आहे मला नाही खेळायचं मी काय आता बारीक नाही राहिलो चॉकलेट देते की तुला तिकडं चॉकलेटने दात किळत आणि नाही खेळत चांगली वाली हो देते मस्त वाली तुम्ही सारखा हात लावू नका बर का मला मी मम्मीलाच सांगणार आहे काय होत सांग बरं मागच्या वेळी पण मला शेजारचे काका म्हणले तुला चॉकलेट देतो मग मा? काय मग घरातून असे फटके दिले मला सांगता पण ये ना अरे बापरे पण आता सांगशील का काय केल्यावर असं धरल्यावर पण धरताय कशासाठी तुम्ही चांगलं नाही अरे सगळं चांगलं असतं तुला काहीच माहिती नाही चल तू आमच्यासोबत चल खेळायला पाहिजे मला नाही यायचं मी तिकडे चाललीये उसा यायचं तुला नाही मी तिकडं फक्त लहानपणी जायचो अरे बाबू आता तू कधी मोठा व्हायचं तू सांग बर ऐक ना आपण मस्त गोड गोडूस खाऊन चल ना नको बर पेरूच्या बागेत जायचं नको तुला काय आवडत सांग बर अभ्यास तू ना पक्का बोरिंग आहे रे तू चल जाऊ दे दे ना उद्या कर की अभ्यास हे बघा तुम्ही मला सारखं डिस्टर्ब करू नका तुम्ही मला माहिती आहे रस्त्याने येता जाता शिट्ट्या पण मारता मला काय हा कधी ऐकली तू मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे तू मला मारता मग तू आम्हाला आवडतो ना म्हणून बर बाबू ऐक की तुला काय आवडत सांग बर अभ्यास अरे अभ्यास सोडून दुसरं काहीतरी आवडत असेल की खायला पाहिलं काय आवडत मला काय नाही मम्मी ते खातो मी आहे रे तू सांग की कोणती चॉकलेट आवडते तुला तू सरक बर का मला घरी जायचंय आता काय मला घरी जायचंय काय मला घरी जायचं मी सांगणार मी पहिले तू मला सांग काहीतरी काय आवडत तुला, तुला, तुला मला काहीतरी आवडत सांगितलं घरी आता तू तुला तर आज चल नाही इकडे तिकडच तिकडच अरे धावू नको थांब बाबू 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 इकडे बाबू इकडे इकडे let's try to